पहिल्या संमेलनाला स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले स्वागत अध्यक्ष होते आणि या संमेलनाला त्यांचेच पुत्र नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले होणार. तर अशी पिता पुत्र एका संमेलनाला स्वागत अध्यक्ष असणं असं मला वाटतं की दुर्मिळ असेल, असं कधी झालं असेल असं वाटत नाही.
वडील आणि मुलगा स्वागत अध्यक्ष झाल्यातली ही दुर्मिळातली दुर्मिळ घटना आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे. आणि महत्वाचं, त्यांच्या वडिलांची जी आजही बत्तीस वर्षानंतर जी ओळख टिकून आहे ती सातारा शहरात काय विकास केला ह्याच्यात शहराची असेल, पण ज्यावेळेस शिवेंद्रराजे महाराष्ट्रात किंवा देशभर फिरतात आणि एखादा साहित्यिक त्यांना भेटतो त्यावेळेस तो त्यांना सांगतो की तुमच्या वडिलांना मी ओळखत होतो, काय सुंदर साहित्य संमेलनाचं संयोजन त्यांनी केलं होतं. मग शिवेंद्रराजेंची मान अभिमानानं फुलून येते की माझ्या वडिलांना साहित्य संमेलनासाठी लोकांनी लक्षात ठेवलेलं आहे. दिल्लीनंतर साताऱ्यात संमेलन होणं म्हणजे देशाच्या राजधानीतून मराठ्याच्या राजधानीत संमेलन होणं म्हणजे इतक्या अनेक इतिहास, अनेक गोष्टी, म्हणजे किती सांगून किती बोलू असं मला सुद्धा झालेलं आहे.
अनेक अनेक इतिहास असा आहे.
सातारकरांना मला ह्या संमेलनाच्या प्रवाहात आणायचं.